135 कोटी रुपये? हो, 135 कोटी. तरीही कचरा उचलते कोण? निराधार महिला, भुकेली मुलं, पोटासाठी भटकणारे गरीब. ही व्यवस्था नाही, ही जनतेच्या पैशाची आणि मानवी मर्यादांची निर्लज्ज लूट आहे. शहर साफ व्हायचं, रोगराई थांबायची आणि नागरिकांना सुविधा मिळायच्या. त्या जागी मात्र प्रशासनानं गरिबांच्या हातात कचरा आणि कंत्राटदारांच्या हाती कोट्यवधी दिलेत. महानगरपालिकेच्या अंदाजपत्रकात कचरा व्यवस्थापनासाठी दाखवले 135 कोटी रुपये, पण वास्तवात शहरभर दृश्य काय? कचरा कुंड्या काढून टाकल्या, कचरा संकलनाच्या नावाखाली जागोजागी कचरे ढिगारे, कचरा सडतोय, दुर्गंधी पसरतोय, माशा, डास, रोगराई. जणू जनतेवरच बिमारीचा मारा करण्याचं प्रशासनानं ठरवलंय. आणखी धक्कादायक सत्य, या कचरा केंद्रावर काम करणारे लोक कोण? अधिकृत कर्मचारी नाही, यंत्रणा नाही, सुरक्षा नाही, फक्त भुकेलेले गरीब, निराधार मुलं, मुली आणि बेघर महिला. त्यांच्याकडून मोफत काम करून घेतलं जातंय. ते स्वतःच जगण्यासाठी भटकतात आणि त्यांना कचऱ्यात काम करायला लावलं जातं आणि वर बिल 135 कोटींचं. हे विसंगत नाही, हा अपराध आहे. एका नागरिकानं संतापानं सांगितलंय, 135 कोटी कागदावर आणि प्रत्यक्षात गरीब मुलांच्या हातात कचरा. याला प्रशासन म्हणायचं की निर्दयता? दुसरा नागरिक तीव्र आवाजात म्हणाला, कचरा कुंड्या काढल्या पण शहरात घाण वाढली. पैशाची लूट आणि जनतेवर रोगराई हे कोणत्या विकासाचं चिन्ह? आता आपण गप्प बसलो तर ही घाण फक्त रस्त्यावर नाही, ही आपल्या अवस्थेत, आपल्या प्रशासनात आणि आपल्या भविष्याच्या वाटेत पसरत जाईल. नागरिकांनी जागं व्हावं, कारण बदलाची पहिली वीट जनतेच्या आवाजाने रचली जाते. कुठे कचरा, कुठे गैरव्यवस्था, कुठे गरिबांवर अन्याय? ताबडतोब व्हिडिओ काढा आणि I am सिटीझनवर टाका. हा निषेध नाही, हा पुरावा आहे. प्रशासनाला उत्तर द्यावंच लागेल. आम्ही आवाज थांबवणार नाही, आम्ही पाडणार नाही, आम्ही उघड करणार. 135 कोटींनी शहर स्वच्छ व्हायचं होतं, पण आज शहरालाच प्रश्न, इतके कोटी गेले कुठे?
हे जाधव सरकार चौक आणि जाधव सरकार चौकाच्या अगदी बाजूला, उजव्या बाजूला इथे साचलेलं आहे घाणीचं साम्राज्य. आरोग्याचे धडे महानगरपालिका, पिंपरी-चिंचवड महानगरपालिका आपल्याला देत असते. आणि हे तुम्ही आता आरोग्य, नागरिकांच्या आरोग्यासोबत कशा पद्धतीने खेळ होतोय ते तुम्ही आता कॅमेऱ्यामध्ये बघा. हे आरोग्य कर्मचारी ना यांना मास्क आहे ना यांची काळजी घेतलेली आहे, फक्त झाडू दिलाय आणि त्यांना सोडलंय.
त्यानंतर हे कचरा संकलन केंद्र आहे. इथं मात्र कचरा कुंड्या ठेवलेल्या आहेत. पूर्ण पिंपरी चिंचवडमधून कचरा कुंड्या काढून त्या कचरा कुंड्या इथं ठेवलेल्या आहेत. आता इथून या कचऱ्याचं नेमकं काय होतं, हे कचरा तर इथं सडतच पडलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. हे किती सडलेलं आहे. हे दरवाजे, हे कुत्रे येतात. त्यानंतर इथे आता हे बाथरूम कोणासाठी बनवलेले आहेत आणि याचा सुद्धा पैसा जो आहे ना मोठ्या प्रमाणात उकळलेला असेल. हे पण नागरिकच आहेत, हे हातबल असतील आणि मग यांच्याकडनं हे काम करून घेतलं जाते. आणि इथं थांबावंसुद्धा वाटत नाही अशी एवढी अवस्था आहे. पण हे जनतेला दाखवण्यासाठी म्हणून फक्त मी या घाणीत आलेलो आहे. अतिशय घाण आहे, म्हणजे नाकातून काढून तोंडावर ठेवल्यासारखा असा हा प्रकार आहे. म्हणजे एका ठिकाणाहून उचलायचं आणि दुसऱ्या ठिकाणी असं सडत आणून टाकायचं. यामधून बॅक्टेरिया तयार होणार नाहीत का? यामधून <coughs> दुर्गंधी सुटतीये. मला श्वाससुद्धा घ्यावासं होत नाहीये, तरीसुद्धा हे फक्त जनतेला दाखवण्यासाठी म्हणून मी इथं आलोय. म्हणजे कचरा कुंडी मुक्त पिंपरी चिंचवड शहर केलेलं आहे. फक्त रस्त्यावर म्हणजे ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी मात्र कचरा कुंडी नाहीये, पण या कचरा कुंड्या सगळ्या इथे आणून ठेवलेल्या आहेत. आणि इथं बघा एक गटार साचल्यासारखं साचलेलं आहे आणि हे बाजूला रस्ता जातोय. या रस्त्यावरती प्रचंड वास येतो, कारण इथंच वास येतोय आतमध्ये, तर रस्ता काही जास्त लांब नाहीये, इथं प्रचंड वास येतो. आणि ही परिस्थिती आहे. प्लास्टिक बंदी, त्यानंतर कंपोस्ट, स्वच्छ भारत, हे सगळे असे नारे दिले जात आहेत फक्त कागदावरती आणि भिंती रंगवल्या जातात की ज्या भिंतीवरती स्वच्छ भारत दिसला पाहिजे. आणि हे इथं पत्र्याच्या आड ही खूप मोठी स्वच्छता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने केलेली आहे. ही कोणती स्वच्छता आहे आणि या स्वच्छतेसाठी <clears throat> नागरिकांचा पैसा कसा वतावा वाटतो का लुटावा वाटतो, हा मोठा प्रश्न आहे. हे बघा, हे सगळे उचलून आणून इथं टाकलेले आहेत. कुठलाही नियम नाही, फक्त आणून इथं टाकलेलं आहे. या कचऱ्याचं नेमकं काय करायचं, या कचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची, याबद्दल कुठलेही नियम या उच्च शिक्षित आणि बुद्धिमान अशा विद्वान अशा अधिकाऱ्यांना वाटत नाही. हे जे गरीब लोक आहेत हे यांना फक्त प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे शोधण्यासाठी म्हणून हे इथं कचऱ्यामध्ये हात घालतात. आणि मला तरी वाटते की यांच्याकडनंच जे आहे इथली आहे कचऱ्याची साफसफाई जी आहे ती करून घेतली जाते. तुम्ही इथं काम करताय का?
हां.
तुम्हाला पालिकेकडून पैसे मिळतात का?
हां.
पालिकेकडून पैसे मिळतात का?
नाही.
नाही. काम करून घेते का पालिका फुकट? का बरं?
का माहिती ते कचरा हे बाटल्या घेता म्हणून.
बाटल्या घेता म्हणून तुमच्याकडून काम करून घेतात. मग राहता कुठं तुम्ही?
तिथे नेर ना इथं.
नेहरू नगरला.
हं.
म्हणजे तुम्ही फक्त इथून बाटल्या नेता, याच्या बदल्यामध्ये तुमच्याकडून हे काम करून घेतात.
हां. हां.
काय काय काम करून घेतात?
एवढंच कचरा उचलायचं.
हे सगळं कचरा उचलायचं. ही बघा, ही सत्य परिस्थिती आहे जे तुम्ही बघू शकता.